नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत दुधी भोपळ्याचे वडे. त्यासाठी मी हा दुधी दुधी भोपळा छान किसून घेतलेला आहे आणि आता तुम्ही बघू शकता एक नंबर असा छान आपण किसून घेतलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला चांगला कांदा घालून घ्यायचा आहे. तो अंदाजे मी दोन कांदे कापून घेतलेले आहेत बारीक बारीक. त्याच्यानंतर हिरवा कांदा तो पण छान बारीक चिरून घालून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर हिरवी मेथी ती पण आपल्याला बारीक चिरून याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर हिरवं सांबार तो पण आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक ते दीड चम्मच हिरवी मिरचीची पेस्ट घालून घ्यायची आहे. मिरची तुम्ही पेस्ट करूनच घाला, म्हणजे छोट्या मुलांना वगैरे कसं मिरची लागत नाही आणि तिखट पण नाही लागत त्यांना मग. आणि त्याच्यानंतर आपल्याला एक चमच हळद पावडर घालून घ्यायची आहे. एक हो एक चमच हळद पावडर घालून घ्यायची आहे. त्याच्यानंतर एक चमच जिरा आणि तीळ आणि ओवा जो भाजलेला असतो तो टाका, नाही तर तुम्ही कच्चा ओवा पण घालू शकता. आणि त्याच्यानंतर आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक ते दोन चम्मच मी मीठ घालून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि आता याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. मी नवीन तांदळाचं पीठ घातलेलं आहे याच्यामध्ये. नवीन तांदळाची तांदळाचं पीठ घातलं की छान च एक नंबर असे वडे होत असतात. आणि तर मी अंदाजे दोन एक वाट्या याच्यामध्ये तांदळाचं पीठ घातलेलं आहे. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे छान. असं एखादं असं छान जसं वडा तयार होतो त्याच्या टाईपचा आपल्याला छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं कांदा वगैरे सगळं एकत्र झालेलं पाहिजे हा. तर बघू शकतो आपण, मी आता छान याला मिक्स केलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला एकही थेंब पाण्याचा घालायचा नाही आहे. दुधी भोपळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त असते, त्याच्यामुळे त्याला त्याच्यामध्ये एकही पाणी घा म्हणजे घालावंच नाही लागत. आणि आता आपला हा गोळा तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये मी थोडंसं दोन चम्मच तेलाचं मोहन टाकलेलं आहे. तेलाचं मोहन टाकल्याने छान खुसखुशीत असे वडे होत असतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा हे वडे. तर हे आता मी एका कढईमध्ये तेल गरम केलं आहे आणि त्या तेलामध्ये आता मी एक एक करून सगळे वडे तळून घेणार आहे. तर तुम्ही पण आणि गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची आहे, खूप जास्त गरम तेल करायचं नाही. जर आपण खूप जास्त गरम तेल केलं तर वडे हे बाहेरून शिजत असतात ना, आतमधून कच्चे राहतात. त्याच्यामुळे एकदम कमी गॅसवरच लो फ्लेमवरच आपल्याला हे सगळे वडे तळून घ्यायचे आहे. एक नंबर असे खुशखुशीत असे वडे तयार होत असतात. तुमच्याकडे या पद्धतीचे वडे करतात का? जर करत असेल तर मला नक्की कमेंट करा. आणि हो, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनलासुद्धा प्रेस करायला विसरू नका.
तर हे आता आपल्याला सगळे टाकल्यानंतर याच्यामध्ये हे आपल्याला पलटवून घ्यायचे आहे. आणि बघा आता हे एका साईडनी झालेले आहे, छान तांबूस कलर आलेला आहे याला. आता दुसऱ्या साईडनी पण आपल्याला यांना चांगले पलटवून घ्यायचे आहे आणि तेलामध्ये अंदाजे पाच ते दहा मिनटात हे होऊन जातात. तर आपल्याला हे कमी गॅसवरच होऊ द्यायचं आहे. तर आता बघा हे पाच मिनटांनी याला दुसऱ्या साईडनी पण छान तांबूस रंग आला आहे. आता आपल्याला हे दुसऱ्या साईडनी पलटवून घ्यायचे आहे. दुसऱ्या साईडनी पण आपल्याला छान तळून घ्यायचे आहे. तर आता आपण हे दोन्ही साईडनी छान कमी गॅसवर आपण तळून घेणार आहोत. आता बघू शकतो आपण आपले हे वडे एक नंबर असे तळून झालेले आहे दोन्ही साईडनी. आणि आता आपल्याला हे सगळे आता काढून घ्यायचे आहे. तर एक नंबर असे मस्त वडे आपले तयार आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आमच्या विदर्भाचे स्पेशल दुधी भोपळ्याचे वडे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची चव आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तर चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.